नमस्कार, मी Sunil Vasant Bhendvalkar, लोअर परेल. नोकरी गेल्यानिमित्त मुख्यमंत्री रो- रोजगार निर्मिती कार्यक्रम योजना ह्या अंतर्गत मी फूड व्हॅन आणली होती दिनांक सहा सहा दोन हजार पंचवीस म्हणजे आपल्या शिवराज्याभिषेक दिनी. परंतु आज दोन महिने होऊन गेले तरी देखील या गाडीचं काही उद्घाटन होत नाहीये.
कारण
कारण पण मोजक्यातच आहे आणि आपली मोजकाच समाज म्हणजे आपला मराठी समाज, काही मोजकी माणसांमुळे ही गाडी अजूनपर्यंत ओपन करण्यात येत नाहीये. आज बघा, हा ही बिल्डिंग जी दिसते ही पारशीवाडा बिल्डिंग, पुन्हा ही इथपर्यंत ही बिल्डिंग आहे, पुन्हा ही मागे दुकान आहेत, पुन्हा देखील एकाची देखील आजपर्यंत कंप्लीट नाही आहे इथे. आजपर्यंत कुणाची एकाची देखील कंप्लीट नाही आहे. परंतु मला इथे आपल्या स्थानिक काही मराठी आपल्याच विभागातील काही लोकांनी मला अडवलं की तू इथं रोजगार करू नकोस. अरे का, मी इथं काय अडचण केलेली आहे? इथे गाड्या बघा किती उभ्या आहेत लाईनशीर. मी पुरा रहदारीला गाडी लावून माझ्या साईडला गाडी उभी केलेली आहे, किती मोकळी जागा आहे इथे. मी कुणाला अडथळा देखील नाही करत आहे, पण नाही बोलतात तू इथे व्यापार नाही करायचा. अरे का? नोकरी जाऊन माझी आज तीन महिने देखील झालेले आहेत, आज दोन महिने होत आले, तुम्ही रोजगार पण करून देत नाही. दोन महिने झाले, माझा ई एम I लागला, मी कुठून भरू? तर तुम्ही लोक बोलताय की तुझ्या बिल्डिंगच्या इथे जाऊन तू धंदा कर. माझ्या बिल्डिंगच्या इथे जागाच नाही आणि माझ्या बिल्डिंगपासून मी हा विभागात किती ला कुठे लांब आहे, मी बाजूलाच आहे. आणि ही जागा तुमची बिल्डिंग राहिली कुठे? ही बघा, हा जो जय भारत सेवा संघ म्हणजे कोकण वैभव का ना शिंदे साहेब, तुमचा इथे सराव शिबिर झाला, चांगला प्रोग्राम झाला साहेब. शिंदे साहेब, हा विषय तुमच्यापर्यंत जायला पाहिजे. आदरणीय साहेब, मला तुमच्याबद्दल काही खेद नाही आहे साहेब, तुम परंतु तुमच्या काही
समाजसेवक समाजसेवक.
तुमचे जे समाजसेवक आहेत त्यांच्यामुळेच काही तुमचे तुमच्या देखील याच्यामध्ये बदनामी होऊ शकते. तुम्ही याच्यामध्ये हस्तक्षेप करावा, बस माझी एक इच्छा आहे. मला इथे सांगण्यात आले की तू पैशांची मागणी केली माझ्याकडे की तू हजार रुपये दे गाडीला. अरे मी कशी देऊ, कुणा कुणाला देऊ पैसे बोललो, कुणा कुणाला मी पैसे देणार याच्यामध्ये? हा, मला बोलते तू घाबरलास. अरे कशाला घाबरू मी? अरे बाबा, मला धंदा करायचा आहे, मला रोजगार करायचा आहे. आज माझा वीस हजाराचा ई एम I मी भरू कुणा? आणि तुम्हाला जर पैसे देत बसलो घाबरून.